मी नेहा नवीन कोळी. मी स्वामींचं वीस वर्षापासून करते. दोन हजार एक ला माझ्या मुलाचा जन्म झाला. त्याच्यानंतर त्याला हार्टचा प्रॉब्लेम चालू झाला. हार्टचा प्रॉब्लेम चालू झाला, त्याच्यामुळे मी एका मठात गेली. तिथे स्वामींनी स्वामींना विचारलं, ह्याचा हार्टचा प्रॉब्लेम आहे, हा कसा हे होईल? त्यांनी म्हणाले, काय नाही, तू अकरा माळी जप कर. मी अकरा माळी जप केला, तारक मंत्राचं हे चालू ठेवलं. हळूहळू हळू त्याचा त्रास एवढा होता की तो खूपच आजारात हे होता. मग नंतर त्याच्यानंतर मी तो मंत्र चालू ठेवला. त्याच्यानंतर मला दोन हजार पाच सहाला बँगलोरला नारायण हृदयालय हॉस्पिटल आहे ना, तिथे त्याची ट्रीटमेंट घेण्यासाठी मला बोलवलं. इथे कुठेच त्याची ट्रीटमेंट होऊ शकत नव्हती आणि झालं तरी त्याला खूप सिरियस प्रॉब्लेम होऊ शकतो असं सांगितलं. त्याच्यानंतर मला बँगलोरला एक मोठं हॉस्पिटल नारायण हृदयालय, तिथे आम्ही गेलो. तिथे पण एक स्वामी भक्तानेच मला घेऊन गेले. किरण कोळी म्हणून आहेत ना, त्यांनी मला स्वतः तिकडे घेऊन गेले, कारण तिथली भाषा, तिथलं हे आपल्याला काहीच जमत नव्हतं. मग त्याच्यानंतर अं, त्यांनी आम्हाला परत बोलवलं. मग दोन हजार सहा मध्ये त्याला दोन हजार सहा मध्ये पासून आम्ही ट्रीटमेंट चालू केली. तर सतत तिथे जायला लागायचं. दोन हजार सात ला त्याचं ऑपरेशनचं डॉक्टर म्हणाले, आपण आप- त्याचं ऑपरेशन करूया. मग ठीक आहे, आम्ही सगळी तयारी केली. सगळ्या गोष्टीतून स्वामींनी आम्हाला खूप अ, मदत केली. त्याच्यातून आम्हाला अ, प्रत्येक गोष्टीत आम्हाला कुठेच थांबवलं नाही. पैशाची मदत असो, माणसांची मदत असो, सगळीकडनं आम्हाला ते चालू ठेवलं. त्याच्यानंतर दोन हजार सात ला त्याचा एन्जिओग्राफीचं डॉक्टर म्हणाले, पहिला आपण एन्जिओग्राफी करूया. म्हणून त्याला एन्जिओग्राफीला जेव्हा नेला ना, तेव्हा सकाळी जेव्हा आम्ही त्याला बघायला गेलो तेव्हा तो झोपलेला होता आणि मी सगळं ते वायर बियर त्या बघितल्या ना त्याला, तर मला ते त्याला बघून रडायला आलं. तेव्हा तर पाच सहा सात वर्षाचा होता. तर तो असा मला बघतो की आणि म्हणतो की, अरे तू रडते कशाला आई, रडू नको, स्वामी आहेत ना आपल्या बरोबर. आणि मग मला पण रडायला यायला लागलं. त्याच्यानंतर मग डॉक्टरांनी त्याचं एन्जिओग्राफी बघितलं, त्याच्या म्हणाले लगेच ऑपरेशन करायला लागेल. तर ठीक आहे, आम्ही म्हणाले ऑपरेशन करायला. मग आम्ही तिथेच थांबलो. आम्हाला जवळजवळ दीड महिना तिथे आम्ही रोज हॉस्पिटलमध्ये, आज ऑपरेशन होईल. पण मी स्वामींना एवढंच सांगायची की स्वामी, तुमची इच्छा असेल त्या दिवशीच निवडा तो ऑपरेशनचा दिवस. असे दीड महिना आम्ही आज होईल, आज होईल, आज होईल असं करत होतो. खर्चाचं पण भरपूर होतं, पण स्वामींवर विश्वास खूप होता की नाही, स्वामी कुठला पण दिवस देईल तो आपला खूप हे असेल. मग झालं. मग त्या दिवशी, ज्या दिवशी स्वामींचं आम्हाला सांगितलं ना, रात्री डॉक्टरांनी आम्हाला बोलवलं आणि त्या दिवशी पाडवा होता आणि पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी स्वामी जयंती असते. डॉक्टर म्हणाले वीस तारखेला, वीस तारीख होती तेव्हा, डॉक्टर म्हणाले उद्या त्याचं ऑपरेशन होणार. आणि बघतो तर अरे स्वामी जयंती आहे उद्या. म्हणजे त्या स्वामी जयंतीला ओमचं ऑपरेशन झालं. त्याच्यानंतर त्याचं ऑपरेशन पण चार पाच तास चालू राहिलं. एवढं लहान असताना पण त्याचं ऑपरेशन एकदम व्यवस्थित झालं. म्हणजे स्वामींची एवढी प्रचिती आहे ना की स्वामींकडे आपण जे इच्छा मनातून सगळं हे करतो ना, स्वामी सगळं पूर्ण करतात. फक्त त्यांच्यावर विश्वास असावा. आणि श्री स्वामी समर्थ.